अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. महिलांचा आवाज कोणी दाबू शकत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळाल्यानं अनेक महिला सक्षम झाल्यात. संपत्तीत देखील महिलांना पुरुषांबरोबर वाटा मिळाला. माजी गृहमंत्री आर आर पाटील यांनी डान्सबार बंद केले, पण आता लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने लोकसभेला तेहतीस टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. हा आरक्षणाचा जुमला आहे. महिलांच्या पाठीशी राष्ट्रवादी पक्षच खंबीरपणे उभा आहे. काही लोक वाईट काळात पक्षाचे साथ सोडून सत्तेत भ्रष्ट जुमला मित्रमंडळ सामील झालेत, पण हेच लोक आता पुन्हा सत्ता आली की आपल्याकडे येतील असा टोला राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी लगावलाय.
मला खरंच अभिमान आहे तुमचा, कारण महिलांसाठी कुठलंच काम सोपं नसतं. आपल्याला प्रत्येक गोष्ट ही संघर्षातनं करावी लागते, कारण आपल्याला म्हणतात ना, असं सगळे चित्र दाखवतात फक्त आपल्या महिलांना दहा हात, तर ते खरंच असतात. हे ॲट अ टाइम आपण किती कामं करतो. म्हणजे आता इथे माझ्या माता भगिनी बसलेल्या असतील ना, त्यांच्या डोक्यामध्ये घरी विचार चालला असेल, मुलं का शाळेतून घरी आला का, नवऱ्याने जेवण केलं असेल की नाही, सासूबाईने औषधी घेतली असेल की नाही, मग माझ्या घराचा दरवाजा बंद केला असेल की नाही, सगळा विचार करून करून आम्ही आज इथे बसलेलो असू. शेवटी आम्ही हुशार आहे म्हणून आपण ॲट अ टाइम दहा गोष्टींचा विचार पण करू शकतो आणि दहा कामं पण करू शकतो. मग आता हे सगळी हुशारी फक्त घरकामासाठी वापरायची का? नाही. आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला स्वतःचं व्यासपीठ दिलं, तुमचं स्वतःला सिद्ध करायचं जे व्यासपीठ दिलंय ना, त्या व्यासपीठावरती उतरून बाहेर पडायची गरज आपल्या माता भगिनींना आहे. तेव्हाच आपण महिलांना जो अपेक्षित बदल आहे ना तो करू शकतो. सहज दिलंय का हो? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रातला नाही भारतातला एकमेव पक्ष असा आहे की त्यांनी फक्त आश्वासन नाही दिलं तर त्यांनी महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं काम केलं. मला सांगा, आता किती दिवस झाले आपण सगळे ऐकतोय, भारतीय जुमला पार्टीने आपल्याला नवीन जुमला दिलाय आरक्षणाचा. मग आरक्षण मिळालं का? तो कोरा चेक आहे, त्याच्यावर तारीख नाही, त्याच्यावर किंमत नाही, कधीतरी भविष्यात देऊ आम्ही. तो येत्या लोकसभेच्या इलेक्शनचा जुमला आहे. पण आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला तेहतीस टक्के आरक्षण दिलं, त्या आरक्षणाच्या जीवावरती आम्ही आज सरपंच झालो, ग्रामपंचायतला सरपंच होऊन पंचायत समितीला सभापती होऊ शकतोय, आज जिल्हा परिषदला सभापती अध्यक्ष होऊ शकतोय. देण आहे ना साहेबांची. बरं, फक्त आरक्षण दिलं आणि महिलांचं सक्षमीकरण झालं असं का? असंही नाही. मग तुम्हाला सीमेवरती संरक्षण दलामध्ये तुम्हाला आरक्षण देऊन माझ्या माता भगिनी ह्या सक्षम आहेत, त्या लढू शकतात.
म्हणून त्यांना तिथेही आरक्षण दिलं. मग त्याच्यानंतर माझ्या माता भगिनींना बरेचदा आपल्या अशा अडचणी असतात की लग्न होऊन गेल्यानंतर काही वाईट प्रसंग जर आपल्या घरावरती झाला किंवा एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि आपल्यावरती अशी परिस्थिती येते की आता काय करायचं, अशाही परिस्थितीमध्ये माझ्या माता भगिनीला एकटं वाटू नये म्हणून तिला वडिलांच्या संपत्तीमध्ये पन्नास टक्के अधिकार देण्याचा निर्णय ना आदरणीय पवार साहेबांनी दिला. खरं सांगा, ज्या ज्या माता भगिनींच्या वरती परिस्थिती आली ना त्यांना माहिती आहे हा निर्णय खूप महत्वाचा आहे. आपण पन्नास टक्के नाही घेणार, कारण आपल्या माता भगिनींना सोडायची सवय असते. जाऊ दे, आई वडिलांचं आहे मला नकोय, भावाला लागणार आहे मला नकोय, याला लागतंय त्याला नकोय, पण ज्याच्यावर फार वाईट वेळ आली आहे ना तेवढं तर अधिकाराने थोडंफार मिळतं की नाही, त्याच्यावरही आपण करतो, आपण जगू शकतो. पण हा आधार आहे ना हा खूप महत्वाचा आहे. ज्या वेळेस वाईट काळ येतो ना त्यावेळेस सगळे उभे नाही राहत. वाईट काळ आला की लोक चालती होतात. त्याचं उत्तम उदाहरण तुम्ही आता सगळे महाराष्ट्रात बघितलं असेल. जरा सत्ता इकडची तिकडे गेली तर सगळे तिकडे जायला लागले, लागले की नाही? का हो कविता ताई, सत्तेसाठी गेलेत ना, म्हणजे थोडे दिवस सत्ता नव्हती म्हणून तिकडे लगेच जायचं. इकडे सत्ता आली ना काळजी करू नका, ज्या दिवशी तुम्ही सत्ता बदल कराल नाही आणि इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता येईल ना, सगळे तिकडचे इकडे येतील. ही सगळी गर्दी तिकडे गेलेली ना इकडे येणार आहे, कारण तुम्ही निष्ठावंत सगळे इथे आहात. आणि आम्ही का बोलू शकतो हे, कारण तुमच्यासारख्या सगळ्या निष्ठावंत महिला आज पवार साहेबांच्या पाठीशी आहेत म्हणून आम्ही हे बोलू शकतो. आणि खरंच मला तुमचा प्रचंड असा अभिमान आहे की तुम्ही सत्तेच्या लालसेपोटी गेला नाही, तुम्हाला रोजच्या किती आश्वासनं येत असतील त्याही आश्वासनांना बळी पडला नाही आणि पक्षाची विचारधारा आणि आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वावर जो पक्ष काम करतोय ना, जो महिलांसाठी काम करतोय, त्या पक्षाच्या तुम्ही सगळे पाठीशी उभा राहिलात म्हणून मला अभिमान आहे. आणि सोपं आहे का हो सगळं? आज आदरणीय पवार साहेब प्रत्येक जिल्ह्यात जाऊन जाऊन मेळावे घेत आहेत. कशासाठी घेत आहेत? तुमच्या माझ्यासाठी घेत आहेत. आज परिस्थिती महाराष्ट्रात कशी आहे? आज बेरोजगारी वाढली आहे, महागाई वाढली आहे आणि महागाईचं तर सगळ्यात मोठी झळ माझ्या माता भगिनींना पडते, कारण नवऱ्याने कमावून आणलेला आपल्याला किती प्रमाणात कसा खर्च करायचा हे सगळं बजेट आपल्याला लावावं लागतं. मग त्याच्यात औषधीचा खर्च असेल, मुलाबाळांच्या शिक्षणाचा खर्च असेल, आई वडिलांचा खर्च असेल, जाण्या येण्याचा प्रवासाचा खर्च असेल, सगळं बजेट लावताना तारेवरची कसरत होते की नाही?
माझी तर होते. मला प्रत्येक वेळेस मुलाने काही मागितलं की जरा असा आखडता हात घ्यावा लागतो, थांब जरा पुढे बघू. मग असं जर प्रत्येक ठिकाणी का होत आहे? मग आज तेलाचे भाव वाढले की नाही? आज तुरीचे भाव वाढले की नाही? आज तुमच्या गॅस सिलेंडरचे भाव वाढले की नाही? मग आता याच्यावर कोणी बोलायला तयार आहे का? त्याच्यावर नका बोलू. महागाईवर चर्चा नाही, चर्चा वेगळीच चालली आहे. ती तुम्ही सगळ्यांनीच काल अनुभवली काय चर्चा चालली, मला त्याच्यावर बोलायचं नाही. पण मग महागाईवरती बोलणार नाही, बेरोजगारीवर बोलणार नाही, तुमच्या मुलांना नोकरी लागायवर बोलणार नाही, तुमच्या विकासाचं बोलणार नाही. फक्त पक्ष फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय. बरं, हे फार चांगलं चित्र आहे असं मला वाटत नाही. तुम्हाला पटतंय का तेही मला वाटत नाही. पण खरं हे सगळं करत असताना एक तुमच्या माता भगिनींनी जे चांगले कार्यक्रम घेतले त्याचा मी नक्कीच उल्लेख करणं इथे कौतुकास्पद आहेच आणि तो मी घेईलच, कारण ज्या ज्या माता भगिनी आणि महिला महाराष्ट्रामध्ये संघटन उत्तम करतायत त्यातला एक आपल्या सांगली जिल्ह्याचं महिलांचं नेतृत्व हे उत्तम आहे आणि तुम्ही करतायत. पण ह्याच्यामध्ये
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.